चला,
भाषण करा
बरोबर.
नेते नेते 4 घंटे भाषण.
ये खिडकी खुली आहे या बंद है? हाँ, नहीं नहीं, बंद है. नहीं नहीं, वो खोलने की कोशिश करो ना, थोड़ा दिमाग लगाओ. एअर कंडिशन आहे का? हे चालू आहे का एअर कंडिशन? चला चला, सुरू करू का?
सेटिंग करताय, 2 मिनिटं. नाही नाही, बाकी थांबा, वेळ लागला.
औरंगाबाद जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने आज छत्रपती शाहू महाराजांच्या स्मरणार्थ आज या ठिकाणी काव्य वाचनाच्या स्पर्धा आणि एक मेळावा भरवलेला होता. आज औरंगाबाद शहरात ग्रामीण भागातले अनेक शेतकरी सकाळपासून भेटत आहेत. शेतकऱ्यांची अतिशय वाईट अवस्था झालेली आहे आणि त्याविषयी राजेश टोपेजी, मी, जिल्हा अध्यक्ष आमचे पांडुरंग तांगडे पाटील आणि जिल्ह्यातल्या प्रमुख वेगवेगळ्या पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादीच्या जाऊन आयुक्तांना आम्ही भेट घेतली आणि आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे. आणि Maharashtra त आणि विशेषतः औरंगाबाद जिल्ह्यात जी शेतकऱ्यांची अडचणीची परिस्थिती निर्माण झाली त्याविषयी आयुक्तांना आम्ही भेटलो. राजेश टोपेंनी मगाशीच प्रसारमाध्यमांना देखील कोणत्या कारणासाठी भेटलो हे आम्ही त्यांनी सांगितले. उद्यापासून विधानसभेच्या अधिवेशनाची सुरुवात होणार आहे आणि या अधिवेशनाची सुरुवात होत असताना Maharashtra तले वेगवेगळे प्रश्न म्हणजे पेपर फुटीच्या घोटाळ्यापासून ते वेगळ्या पद्धतीनं राज्य सरकारने केलेले अनेक अक्षम्य त्रुटी ज्या आहेत त्या सर्वांच्यावरच Maharashtra च्या सरकारला जाब विचारण्याचं काम आमची महाविकास आघाडी आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार करतील हा आम्हाला विश्वास आहे.
जे काही पीक विमे वाटप करण्यात आले, अक्षरशः शेतकऱ्यांना 35 रुपये, 12 रुपये, 125 रुपये आणि 101 रुपये वर्गणी दिल्यासारखे त्यांना पीक विमे दिले. शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे कुणीही पाहायला तयार नाहीये.
शेतकऱ्यांचा पीक विमा ही योजना ही पीक विमा कंपनींचे नफेखोरीच्यासाठी जास्त प्रोत्साहन देणारी आहे. सगळ्या पीक विमा कंपन्यांनी हजारो कोटी रुपये मिळवले, पण शेतकऱ्याच्या पदरात काही मिळालं नाही. Maharashtra सरकारचं हे टोटल फेल्युअर आहे. पीक विमा योजना राबवत असताना 1 रुपयात विमा काढा आणि आम्ही तुम्हाला 1 रुपयाच्या विमामध्ये तुम्हाला सगळे नुकसान भरपाई मिळवून देतो असं सांगणारं सरकार हे पूर्णपणाने अपयशी ठरलेलं आहे. Maharashtra तल्या सरकारमध्ये याबाबतीत कोणतीही जिव्हाळा आणि आपुलकीनं हा प्रश्न सोडवण्यासाठी कोणी प्रयत्न करत नाही. त्यामुळं याचाही Maharashtra च्या विधानसभेत जाब विचारला जाईल.
जागा वाटपाचं काय करणार?
जागा वाटपाची चर्चा आमच्या 25 तारखेला होत्या आणि काल, परंतु काँग्रेस पक्षाची दिल्लीला बैठक असल्यामुळं आम्हाला त्या ठिकाणी पुन्हा नवीन दिवस ठरवण्याचं काम आम्ही करणार आहोत. लवकरच बसू आम्ही.
राष्ट्रवादीला किती अपेक्षित
तुम्हाला किती अपेक्षित आहेत जागा?
तसंच आकडा बाहेर सांगणं योग्य नाही, कारण जे काही आम्ही तिन्ही पक्ष एकत्रित बसून ठरवू ते कुठल्याच पक्षाने आकडे जाहीर करण्याची आवश्यकता नाही. आम्ही सगळे एकत्रित बसून निवडून येणारा उमेदवार आणि सक्षमता, त्या भागातल्या जनतेचा पाठिंबा या सगळ्यांचा आणि झालेल्या लोकसभाच्या बाबतीत त्याचाही आम्ही विचार करू.
सुनील तटकरेकडून संसदेत
समान वाटप वगैरे असं काही आहे का जागांचं? जागांचं समान वाटप वगैरे असं काही
अशी काही चर्चा झालेली नाही, फार प्राथमिक आहे सगळं.
288ला भागिले 96 असं काहीतरी होतं असं.
असं कोणता फॉर्म्युला अजून काढलेला नाही, ठरलेला पण नाही.
सुनील तटकरे यांच्याकडून संसदेमध्ये जो उल्लेख आहे ओरिजिनल राष्ट्रवादी असा करण्यात आला आहे.
Maharashtra तल्या जनतेनं त्याचा निकाल दिलेला आहे. ओरिजिनल कोण हे Maharashtra तल्या जनतेनं निर्णयात्मक ठरवलेलं आहे. त्यात कुठली शंका ठेवलेली नाही. 4 इकडे आणि 5 इकडे असं नाही, 1 आणि 8 एवढा फरक आहे. म्हणजे Maharashtra तली जनता कुठल्या बाजूने आहे आणि असली कोण और नकली कोण याचा निर्णय Maharashtra तल्या जनतेनं शिवसेनेबाबतीतही दिलेला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीतही दिलेला आहे.
वंचित बहुजन आघाडीने शहरामध्ये काही बॅनर लावले, त्या बॅनरमध्ये असा उल्लेख करण्यात आला आहे सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेशाबाबत जे काही पत्र आहे ते रद्द करण्यात यावेत, अशी वंचितची ही भूमिका आहे. तुम्हाला कसं वाटतं, तुमची काय भूमिका वाटते?
मी पाहिलेलं नाही वंचितने काय लिहिलेलं आहे, त्यामुळं मला बघितल्याशिवाय मी काय बोलणं योग्य नाही.
पिपाणी चिन्हाबद्दल
पिपाणी चिन्ह द्या. राष्ट्रवादीला सांगितलेलं आहे. आयोगाकडे आपण पत्र दिलं. त्यांच्याकडून असं वाटतं.
पिपाणी वाजवणारा माणूस हे आमचं जे चिन्ह आहे त्याच्याचबरोबर दुसरी जे एक इन्स्ट्रुमेंट आहे त्याला पिपाणी हे नाव त्यांनी दिलं, तुतारी हे नाव, आणि त्यामुळे तुतारी वाजवणारा माणूस याऐवजी तुतारी पण त्या याच्यात आहे, त्यामुळे अनेकांचा गोंधळ झाला आणि त्यामुळं दिंडोरी लोकसभा मतदारसंघात 1,03,000 मतं आमची तिकडं गेली. ज्या माणसाला फारसं कोणी ओळखत नाही अशा माणसाला 1,03,000 मतं पडली. यातूनच दिसतं की निवडणूक आयोगाने याच्यावर गांभीर्याने विचार केला पाहिजे.
हे षडयंत्र वाटतं.
पण आता असं म्हणतात की तुमच्या संपर्कात बऱ्यापैकी जुनी सगळी मंडळी आहेत, तुम्ही घ्याल का नक्की आता जुन्या मंडळी?
नाही, आता असं आहे की जुन्यांना घेणं ही आमची आता प्रायोरिटी नाही आहे, परंतु अनेक कार्यकर्ते येऊ इच्छितात ज्यांना जे सत्तेत गेलेले नाहीत पण ज्यांचा सत्ता मिळवण्यासाठी वापर झालेला आहे, असे घटक जे आहेत ते वेगवेगळ्या माध्यमातून संपर्कात आहेत. आमच्या पक्षाकडे नवीन चेहरेही यायला लागलेले आहेत. नवीन चेहरे, तरुण मुलं, तरुण कार्यकर्ते हे पुढे यायला लागले आहेत. त्यामुळं प्रत्येक मतदारसंघाचा विचार करून आम्ही योग्य तो विचार करू
ते जुने घ्याल.
असा मी म्हणत नाही आहे. कारण काय आहे की आमच्या पक्षाला जो त्रास मधल्या काळात झाला त्या त्रासाची देखील आठवण आहे. Maharashtra तल्या तरुणाईपर्यंत सहजगत्या ड्रग पोचवणाऱ्या गँग्स आणि त्यांना सपोर्ट करणारं गृह खात्यातले पोलीस हे एक मोठं नेक्सस तयार झालेलं आहे. अनेक पानपट्टीवर देखील ड्रग उपलब्ध होतात असं मला अनेक कार्यकर्ते आणि लोक सांगतात की असे प्रकार चाललेले आहेत आणि लहान वयातच ड्रग चा विळखा अनेक तरुणाईला बसायला लागलेला आहे आणि पुणेमध्ये तर प्रचंड हे अनुभव यायला लागलेले आहेत. आणि मला वाटतं की राज्य सरकारच्या गृह खात्याचं हे टोटल फेल्युअर आहे. Maharashtra तल्या तरुण पिढीला चांगलं वळण लावण्याऐवजी पब आणि ड्रग या दोन संस्कृतीचा विळखा बसतोय आणि गृह खातं या सगळ्यांना थांबवण्याच्या ऐवजी दुर्लक्ष करून प्रोत्साहन देतं असं मला वाटतं.
साहेब, स्ट्राईक रेटच्या दृष्टीनं लोकसभेचा जर विचार केला तर विधानसभेसाठी भविष्यात जयंत पाटील मुख्यमंत्री म्हणून पाहायला मिळतील का Maharashtra च्या जनतेला आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना?
मला मगाशी पण सांगायचं होतं, विसरलो मी तो. जयंत पाटील मुख्यमंत्री किंवा अ ब क मुख्यमंत्री याच्यात महाविकास आघाडीच्या कुठल्याही नेत्याने स्वारस्य ठेवू नये. आम्ही सत्तेवर आलं पाहिजे हे स्वारस्य पहिलं पाहिजे. त्यामुळं आमच्या महाविकास आघाडीत तिन्ही पक्षामध्ये स्पर्धा लागू नये.
पण राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचं जे काही मत बनतंय आता.
आणि ते राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि निवडून आलेले आमदार त्यावेळी ठरवतील. आज कुठल्याही पक्षाने नावं घोषित करणं किंवा हे करणं याने आमची महाविकास आघाडीची एकता ही सक्षम राहिली पाहिजे, त्यात कुठे गॅप तयार होऊ नये. म्हणून कुठल्याही महाविकास आघाडीतल्या कुठल्याही पक्षाने मुख्यमंत्री अमका होणार, तमका होणार, तमका होणार अशी भाष्य करणं टाळलं पाहिजे असं माझं मत आहे.
नाही, पण तुम्हाला किंगमेकर आणि सेनापती म्हटलेलं तुमच्याच पक्षातल्या काही लोकांना आवडत नाही.
त्यांनाही आवडायला लागेल, तुम्ही घाई करू नका. Time is the solution.
Vanchit Bahujan Aghadi सोबत आली तर घेणार आहेत तुम्ही विधानसभेला?
मला माहीत नाही, अलीकडे माझा बाळासाहेबांशी अलीकडे संवाद झालेला नाही निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर, त्यामुळे त्यांच्या मनात काय मला माहीत नाही. आम्ही मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत शेवटपर्यंत प्रयत्न करत होतो, नाही आम्हाला यश आलं. आता माहीत नाही त्यांच्या मनात काय, आणि आम्ही आमच्या महाविकास आघाडीची चर्चा अजून एकत्रित बसलेलोच नाही, त्यामुळे इतर पक्षांच्या कन्सेंटने काही करायचं असेल तर करू शकतो आम्ही.
साधारण कधी ठरतं तुमचं एकत्रित बसायचं?
उद्याच बसणार, सॉरी 25 तारखेला कालच बसणार होतो, पण ते शक्य झालं नाही. काँग्रेस पक्षाची दिल्लीला काहीतरी बैठक होती असं मी ऐकलं, त्यामुळे आता नवीन तारीख ठरेल लवकर.
तुम्ही मगाशी बोलताना म्हटले हे सरकार फक्त 2च महिने राहील आणि शेवटचं अधिवेशन राहील, हा इशारा कसा?
सरकार 20 ऑक्टोबरला विधानसभा होणार, 20 सप्टेंबरला साधारण कोड ऑफ कंडक्ट येईल अशी अपेक्षा आहे. त्याचा अंदाज साधारणपणे 1-2 सप्टेंबरपासून होईल. 20 ऑगस्टला निवडणुकीचे मतदार याद्या जाहीर होतील, त्यामुळं 20 ऑगस्ट नंतर इलेक्शनचा मोड असेल. त्यामुळं ह्या 12 दिवसात सरकार ज्या घोषणा करेल त्यांना ते पार पाडण्यासाठी देखील वेळ मिळणार नाही. या घोषणा हवेत राहतील, कागदावर राहतील. आमचं सरकार येईल त्यावेळी आम्ही त्यापेक्षा उत्तम योजना Maharashtra तल्या जनतेसाठी आणणार आहोत.
पंतप्रधान नरेंद्र मोदी एकीकडे देशाचं नाव खूप मोठं होतं असं म्हणतायत, मात्र एक चिंताजनक बातमी आहे. पाणी टंचाईचं संकट भारताची बाजारातील कर्ज क्षमतेची धोक्याची घंटा जी आहे ती वाढतीये, कारण आंतरराष्ट्रीय रेटिंग एजन्सी मुडीजचा हा भारतासाठी एक अलर्ट आहे.
काय काय
पाणी संकट जे आहे ते भारतावर निर्माण झालेलं आहे, त्यामुळे इतर देशांकडून कर्ज मिळणं, पाणी संकट येणाऱ्या भवितव्यामध्ये
पाणी
कर्ज क्षमता देशाची कमी होते आहे.
पाणी पाणी म्हणतात,
पाण्या पाण्या
ड्यू वॉटर क्रायसिसमुळं कर्ज क्षमता कमी होते असं मुडी म्हणते.
वॉटर. हां, ओके Okay okay.
त्याच्यामुळं आपलं रेटिंग कमी होतं देशाचं.
नाही, आपल्या देशानं 205 लाख कोटी रुपयापर्यंत का 210 लाख कोटी रुपयापर्यंत कर्ज उभं केलेलं आहे.
आणि यापूर्वी एक IMFने, इंटरनॅशनल मॉनिटरी फंड जे आहे, त्यांनी एक इशारा मागच्या वर्षी दिलेला होता की तुमचं कर्ज काढण्याचा जो वेग आहे तो प्रचंड मोठा आहे आणि त्यामुळं श्रीलंकेसारखी परिस्थिती होईल, त्यामुळं आधीच काळजी घ्या. त्यामुळं मला वाटतं की केंद्र सरकारने या सगळ्या काळज्या घेऊन सरकारमध्ये काम केलं पाहिजे.
Maharashtra सरकारची परिस्थिती, तुम्ही अर्थमंत्री होतात म्हणून.
Maharashtra सरकारने त्यांना एवढ्या मोठ्या प्रकारात आता हे आमदार सांभाळण्यासाठी एवढे वर्क ऑर्डर आणि टेंडर काढून कामं दिलेली आहेत की त्या सगळ्यांची बेरीज जी आहे त्याचे पैसे द्यायला 3 वर्ष लागतील. एवढी आश्वासनं, तुझ्या मतदारसंघात 1500 कोटी, तुझ्या मतदारसंघात 400 कोटी, तुझ्या मतदारसंघात 5000 कोटी, हे आमदारच घोषणा करतायत माझ्या मतदारसंघात मी एवढे आणले. त्याची बेरीज केली तर Maharashtra चं बजेट 3 वेळा मांडावं लागेल. त्यामुळे ही त्या त्या भागातल्या जनतेची फसवणूक आहे, त्याच्यापेक्षा काय नाही. नारळ फोडणे आणि कमिशन घेणे याच्या पलीकडं कमिटमेंट काही नाही आहे.